Muktainagar तालुक्यातील कुंड या गावी dr Babasaheb Ambedkar यांच्या mahaparinirvan दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी कँडल रॅली काढण्यात आली. ही रॅली गावातील बुद्धविहार ते बुद्धविहार असे काढण्यात येऊन रॅलीचा समारोप झाल्यावर सर्व सहभागींनी dr Babasaheb Ambedkar यांच्या प्रतिमेस अभिवादन करून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी राजू वानखेडे, पंकज हिरोळे यांनी मनोगत व्यक्त केले. या कॅन्डल रॅलीत पोलीस पाटील विनोद हिरोळे, अरुण जाधव, सिद्धार्थ हिरोळे, निर्मला हिरोळे, अलका हिरोळे, शायला हिरोळे, सारिका बावस्कर, संगीता रायपुरे, शर्मिला हिरोळे, विजेता हिरोळे, आशा हिरोळे, मनीषा वानखेडे, विमल बाविसाने, प्रमिला बाविसाने, कल्पना रायपुरे यांच्यासह अनेक समाजबांधव सहभागी झाले होते.